तर हॅलो फूडीज, आज बनवूया भरलेली शिमला मिर्च. खूप इझी आहे. असा पाव तुकडा खोबरं घ्यायचं आहे, त्याला बारकं बारकं कापायचं आणि मस्तपैकी याला रोस्ट करून घ्यायचं. आता इथं शिमला मिरची धुवून घ्यायची आणि त्याच्याशी वरचे टोकं आहेत ती काढून घ्यायची आणि त्याच्या आतलं जे मटेरियल आहे ते आतून काढून घ्यायचं पूर्णपणे. बघा मी कशा प्रकारे काढून घेतलेलं आहे. साधारणतः पावशेर शिमला मिर्च होती ही. आता आपण जो भाजून घेतलेलं खोबरं आहे ते ॲड करून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यात. दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या आणि भाजलेलं कूट करून घेतलेले शेंगदाणे. आता हे सगळं मिश्रण एकसाथ करून घ्या मस्तपैकी. आणि याच्यामध्येच आपल्याला लाल तिखट ॲड करायचं आहे, धने पावडर आणि घरचा थोडासा मसाला आणि थोडंसं तेल बाइंडिंग. आता हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं बाइंड करून घ्यायचं आहे. बघा मी अशा प्रकारे बाइंड करतोय. चांगलं एकजीव करून घ्या, त्याचा कलर असा एकसारखा झाला पाहिजे. आता एक एक डबू मिरची घ्यायची आपल्याला आणि भरून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे ते आपलं सगळं जे मटेरियल आहे ते चांगल्या प्रकारे भरून घ्यायचं आहे आपल्या डबू मिरचीमध्ये. आता हे भरल्यानंतर लक्षात ठेवा की जो बाकीचा मसाला आहे तो काय आपल्याला वेगळा नाही टाकायचा नाही किंवा काही नाही. जेव्हा भाजी बनवू तेव्हा तो वरून सोडायचा आहे आपल्याला. आता तेल घ्या तुमच्या आवडीनुसार, त्याच्यामध्ये जिरे मोहरीची चांगली फोडणी मारून घ्या. बघा अशा प्रकारे. आणि एक एक आपली मिरची जी आहे आपण बनवलेली ती सोडून घ्या. बघा त्याचप्रमाणे वरून आपल्याला जे राहिलेला मसाला होता तो ॲड करायचा. आता थोडा पाच मिनिटं फ्लेमवरती, पाच नाही दोन ते तीन मिनिटं असं फ्लेमवरती झाकून ठेवायचं आहे. उघडायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं मस्तपैकी आणि परत झाकून ठेवायचं. आता झाकून स्लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. ओके, म्हणजे हे जे आपल्या मिरच्या आहेत त्या चांगल्या शिजल्या पाहिजे आणि जो मसाला आहे ना तो त्या मिरच्यांना चांगला लागला पाहिजे. ओके, आता बघा आपल्या मिरच्या रेडी आहेत, बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत आपल्या मिरच्या. मसाला पण तेल सोडलेला आहे, म्हणजे आपलं जे भरलेली डबू मिरची आहे ती रेडी आहे खाण्यासाठी. आता बघा अशा प्रकारे फायनल रिझल्ट असणार आहे आपल्या डबू मिरचीचा. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि खायला रेडी आहे डबू मिरची. चपाती, भाकरी, भाताबरोबर घेऊ शकता, याच्याबरोबर उत्तम आहे. वरण केलं आणि ही भाजी एकदम मस्त लागते. तर नक्की करून पहा ही डब्बू मिरची, भरलेली डब्बू मिरची. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you very much. Enjoy.